हदगाव हिमायतनगर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे पीक पूर्णतः आडवे पडले असून शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावले आहे. या झालेल्या नुकसानीची शिंदे शिवसेना गटाचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी पाहणी केली आहे. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबूराव कदम यांनी मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त पिकांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना भरीव आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेड जिल्हा प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. स्थानिक प्रशासन आणि कृषी विभाग यांनी संयुक्तरित्या तातडीने कार्यवाही करून शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत पोहोचेल असे आमदार बाबूराव कदम यांनी सांगितलं आहे. तसेच 12 जून रोजी माझा वाढदिवस असला तरी तो मी साजरा करणार नाही, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली तोच माझा वाढदिवस राहील असंही बाबूराव कदम यांनी म्हटलं आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.